अनेक प्रश्न आहेत. सटाण्याच्या शहरातला पाण्याचा प्रश्न आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा पीक विमा नसल्यानं, हमीभाव नसल्यामुळं ते नवीन प्रश्न मधल्या काळात त्याच्यासाठी आपण जनआंदोलनं केली आणि त्यानंतर मताच्या माध्यमातून देखील आपण आपली मतं व्यक्त केली. राज्याचे उपमुख्यमंत्री मला वाटतं या भागात येऊन आपली माफी मागून गेली, नाही का? कांद्यासाठी सरकारमध्ये आहे, ज्यावेळी करायला पाहिजे त्यावेळी कृती होत नाही. सगळा कांदा बाजारात गेल्यानंतर शेतकऱ्यांची समजूत घालायचा हा प्रकार वेगळा आहे. ऑर्डर काढलेली आहे, त्या ऑर्डरमध्ये असं नाही म्हटलेलं की इथून पुढं कांदा निर्यात आम्ही कधीही बंदी आणणार नाही. ऑर्डर तात्पुरती आहे, विधानसभेत मलमपट्टी लावण्यासाठी. सरकारची जर दानत असेल तर सरकारने अशी ऑर्डर काढावी की हे दिल्लीचं मोदी साहेबांचं सरकार आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये कांदा निर्यात बंदी आणणार नाही आणि कुठलीही निर्यात कर लावणार नाही, अशी दोन ओळीची ऑर्डर जर भारतीय जनता पक्षाने दिली तर आम्ही त्यांचं कौतुक करू.